नमस्कार सर्व सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्याच्या संदर्भात भरपूर यूट्यूबला तुम्हाला व्हिडिओ वगैरे बघायला मिळालेले आहेत. जागा कशा आहेत, आरक्षण कसं आहे, काय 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 काय. पण त्याच्यामध्ये एक बारीक गोष्ट लक्षात घेण्यासारखी होती की आजपर्यंत ज्या पद्धतीच्या ऑनलाईन परीक्षा आपण दिल्या तर ही परीक्षा त्या पद्धतीची नाही आहे. ऑनलाईनच आहे, इव्हेंट चार्ज आहेत, पण परीक्षेचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत तुम्ही जर माहीत नसेल तर तुमच्या माहितीकरता हा व्हिडिओ आपण हे केलेला आहे की BMCची परीक्षा पद्धती नेमकी कशा स्वरूपात आहे. आपल्याला एवढं तर सगळ्यांना माहिती आहे की ही परीक्षा 100 गुणांची आहे. सगळ्यात महत्त्वाचं 100 गुण असणार आहेत, सॉरी 100 प्रश्न, चुकून आलं 100 गुण. ही परीक्षा 100 प्रश्न असणार आहेत. ह्या 100 प्रश्नासाठी प्रत्येक प्रश्नाला प्रत्येकी 2 गुण याप्रमाणे एकूण परीक्षा ही 200 गुणांची असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या परीक्षेसाठी देण्यात आलेला वेळ जवळजवळ 100 मिनिटे असा आहे. 100 मिनिटं म्हणजे 1 तास वरी 40 मिनिटं, बरोबर? <laughs> जवळजवळ 2 तासाकडे गाडी सरकते, म्हणजे वरची 20 मिनिटं वगळली तर परीक्षा 100 मिनिटासाठी असणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे तर सगळ्यालाच माहिती आहे, ह्याच्या बाबतीत काहीच विषय नव्हता. पहिल्यांदा बघूया की ह्या परीक्षेसाठी साधारणतः किती घटक त्यांनी घेतले. मराठी भाषा आणि व्याकरण असं त्यांनी अभ्यासक्रमाचं स्वरूप केलं, ज्याच्यावर सेपरेट व्हिडिओ नंतर केला जाईल. इंग्रजी भाषा आणि व्याकरण, बौद्धिक चाचणी, अंकगणित व बुद्धिमत्ताच्या ऐवजी त्यांनी इथं काय केलेलं आहे फरक, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान. ठीक आहे, ह्या संदर्भामध्ये त्यांनी मराठी भाषा आणि मराठी व्याकरणसाठी 25 प्रश्न असणार आहेत, जे तुम्हाला कितीला 50 गुणांसाठी असणार आहेत. इंग्रजीला सुद्धा 25 प्रश्न, इंग्रजी भाषा आणि व्याकरण आणि गुण 50 असणार आहेत. सेम पॅटर्न बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण. आणखीन इथं एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे सामान्य ज्ञानच्या संदर्भामध्ये. सामान्य ज्ञानच्या संदर्भामध्ये त्यांचा फोकस असणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, तिथले स्थानिक प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं तिथं चालू घडामोडी असं त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. बौद्धिक चाचणी तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये पूर्व माध्यमिक जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे तर त्या दर्जाप्रमाणे हे असणार आहे आणि मराठी इंग्रजी ही आपल्या 12वीप्रमाणे. एकंदरीत त्यांनी सांगताना सांगितलेलं आहे की ह्याचा मराठी आणि इंग्रजीची काठिण्य पातळी 12वीप्रमाणे असणार आहे आणि इतरची काठिण्य पातळी ही पदवीच्या दर्जाप्रमाणे असणार आहे. ठीक आहे, आपल्याला अर्हताच पदवीची होती ना. ठीक आहे, तर हे घटक आहेत, पण असं समजायचं कारण नाही की सर मग 100 प्रश्नाचा पेपर आमच्या ह्याच्यातील एकतर ऑनलाईन परीक्षा व्हायला लागलेली, संगणकावर कॉम्प्युटरवर परीक्षा असणार आहे, मग 100 प्रश्न आमच्या समोर असे दिसतील.
असं वाटतंय ना. आपण ह्यापूर्वी जसं तलाठी, ग्रामसेवक किंवा इतर ठिकाणी ज्या पद्धतीच्या परीक्षा बघितल्या तर त्याच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला जणाला असं वाटायला लागलं की मग मी पहिल्यांदा मराठी भाग येईल असं धडधड धडधड 25 प्रश्न, मग नंतर इंग्रजीचे 25 प्रश्न, नंतर मग सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न आणि नंतर बौद्धिक चाचणीचे 25 प्रश्न. तर हा असा प्रकार नाही, पहिल्यांदा लक्षात ठेवा. त्यांनी अतिशय समर्पक ह्यांनी ही केलेलं आहे. त्यांनी इथं काय केलेलं आहे माहिती आहे का, त्यांनी सांगतानाच त्यांच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा सांगून ठेवलेलं आहे की BMCने काय केलं, संगणक आधारित म्हणजे कॉम्प्युटर आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व MCQ म्हणजे बहुपर्यायी जे काही प्रश्नपत्रिका आहेत तर अशा परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू केलेला आहे. अनिवार्य कालमर्यादित विभाग, त्याच्या संदर्भातच बोलायसाठी आज आपला हा व्हिडिओ आहे. अनिवार्य कालमर्यादित विभाग काय भानगड आहे काय नाही, हे कशासाठी केलेलं आहे तर परीक्षेच्या दरम्यान जे काही कॉपीज होत होत्या किंवा घोटाळे होत होते तर बाबा ती धोका त्याच्या पार्श्वभूमीवर ही सुरक्षा तिचं आणि महत्त्व वाढवण्यासाठी हा त्यांनी पॅटर्न केला गेलेला आहे. आता सेम पॅटर्न असणार आहे की विद्यार्थी संख्या जास्त असेल तर एकापेक्षा जास्त दिवस म्हणजे 10 दिवस परीक्षा चालेल, 15 दिवस जे फॉर्म येतील त्याप्रमाणे. सेम तलाठीला तुम्ही जसं बघितलं शिप असणार आहेत, सकाळची शिफ्ट, दुपारची शिफ्ट, संध्याकाळची शिफ्ट, ह्या प्रमाणेच परीक्षा होणार आहे. पण ही परीक्षेचं जे प्रश्नपत्रिका आहे त्याच्या संदर्भामध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग हा पॅटर्न घेतला. आता हा पॅटर्न काय आहे ती एकदा समजून घेऊ. त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांनी 25-25 प्रश्नांचा एक गट तयार केला. म्हणजे पहिल्यांदा A group, B group, C group, D group, म्हणजे ही विभाग पाडले. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला पहिल्यांदा संगणकावर तुमची प्रश्नपत्रिका ओपन होणार त्यावेळेस पहिल्यांदा समजा गृहीत धरतोय आम्ही तुम्हाला की ही अख्खीच्या अख्खी एकच प्रश्नपत्रिका आहे असं गृहीत धरलेलं आहे. ठीक आहे, ह्या प्रश्नपत्रिकेत हे किती प्रश्न असणार आहेत, 100 प्रश्न असणार आहेत. ह्या 100 प्रश्नांचे त्यांनी 25-25चे 4 गट पाडलेले आहेत. तुम्ही म्हणत असाल मग ऑलरेडी ती तर आम्हाला माहितीच आहे, 25चे 4 गट आहेत म्हणून मराठी 25 आहे, इंग्रजी 25 आहे, बौद्धिक क्षमता 25 आहे. तसं नाही मित्रांनो, त्यांनी काय केलंय की प्रत्येक ह्याला नाव दिलं, ही ए गट असेल किंवा हा बी गट असेल, हा सी गट असेल, हा डी गट असेल. ह्या ए मध्ये 25 प्रश्न आहेत, बी मध्ये 25 आहेत, सी मध्ये 25 आहेत, डी मध्ये सुद्धा 25 प्रश्न आहेत. पण याचा अर्थ असा नाही की ए मध्ये 25च्या 25 मराठीचे प्रश्न आहेत, असा नव्हता अर्थ.
हे समजून घ्यायचं आहे. बी मध्ये सगळेच इंग्लिशचे असतील नाही, ह्या चारही गटामध्ये तुम्हाला तुमच्या चारही विषयाचे प्रश्न आहेत. म्हणजे ए मध्ये तुम्हाला मराठीचे प्रश्न असणार आहेत, ए मध्ये तुम्हाला इंग्रजीचे प्रश्न असणार आहेत, ए मध्ये तुम्हाला GK चे प्रश्न असणार आहेत आणि ए मध्ये तुम्हाला रिजनिंग म्हणजे बौद्धिक चाचणीचे सुद्धा प्रश्न असणार आहेत. चारही विषयाचे प्रश्न असणार आहेत. प्रश्नांची संख्या त्यांनी सांगताना सांगितलेली कशी की ए गटामध्ये मराठीचे 6 प्रश्न असतील. ए गट अख्खाच्या अख्खा हा उभा लक्षात धरायचा तुम्ही. ए गटामध्ये 25 प्रश्न असणार आहेत, एकूण 6 प्रश्न मराठीचे असतील, इंग्रजीचे 6 प्रश्न असतील, सामान्य ज्ञानचे 6 प्रश्न असतील, बौद्धिक क्षमतेचे 6 प्रश्न असतील. ती का नाही मध्यम, कठीण आणि अत्यंत सोपे असे तिन्हीचा विचार करून त्यांनी हा ए गट तयार केलेला आहे. सेम बी गटमध्ये त्यांनी काय केलं, मराठीचे 6 ठेवले, इंग्रजीचे 6 ठेवले, तुमच्या सामान्य ज्ञानचे 7 ठेवले आणि बौद्धिक चाचणीचे 7 ठेवले. बी मध्ये सुद्धा 25 प्रश्न. सेम पॅटर्न सी मध्ये त्यांनी काय केलं की मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजीचे 7 प्रश्न, तुम्हाला GK सामान्य ज्ञानचे 6 प्रश्न, बौद्धिक क्षमताचे तुमच्या 6 प्रश्न ठेवले आणि इथं सी मध्ये 25 प्रश्न केले. सेम पॅटर्न डी गट केला आता तुम्हाला की डी मध्ये सुद्धा तुम्हाला काय केलं, मराठीचे 7 ठेवले, इंग्रजीचे 6, बौद्धिक क्षमतेचे 6, सामान्य ज्ञानचे 6, अशा पद्धतीनं प्रत्येक गटामध्ये चारही विषय तुम्हाला ठेवलेले आहेत. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमचे सगळे लॉग इन केलं आणि ओपन झाला पहिल्यांदा तुमच्यासमोर ए गट ओपन होणार, ए गटाचे 25 प्रश्न तुम्हाला असणार आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या 25 प्रश्नामध्ये काही प्रश्न मराठीचे दिसतील, काही इंग्रजीचे दिसतील, काही बौद्धिक क्षमतेचे दिसतील, काही सामान्य ज्ञानचे, मागच्या ह्याच्यात सांगितल्याप्रमाणे 6 6 6 7, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम असा आहे की ह्या प्रत्येक ह्याला त्यांनी वेळ दिलेला आहे 25 मिनिटं. प्रत्येक सेक्शनला, प्रत्येक गटाला तुम्हाला वेळ दिलेला आहे 25 मिनिटं. आता शक्यता नीटनेटक्या तपासा, 25 प्रश्न आहेत, त्यांनी 25 मिनिटं तुम्हाला दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम असा आहे की समजा गृहीत धरा एखाद्या विद्यार्थ्याचा इथं 10 मिनिटात ए गटाचे 25 प्रश्न त्याचे सोडवून झाले, त्याने निवांत बसायचं आहे. सर मी बी गट लगेच ओपन केला, तू कितीही प्रयत्न केला तरी ओपन होणार नाही. अनिवार्य कालमर्यादाचा अर्थ आहे 25 मिनिटं पूर्ण होईपर्यंत, 25 मिनिटं पूर्ण होईपर्यंत बी सेक्शन ओपन होत नाही.
आणि ह्याची दुसरी बाजू मग पुन्हा अशी आहे, एखाद्याचे जर आपण काय म्हणलं की सर 17च मिनिटात त्याचं सगळंच झालंय, 25 प्रश्न, त्यांनी पुढच्या 8 मिनिटं नुसतं शांत बसायचं. आता त्यांनी आता काय पुढचा धंदा करायचाच नाही, गपच बसायचं त्यांनी. पण बाजू दुसरी काय आहे, सर 24वा मिनिटं चालू आहे, हां माझं 17च प्रश्न झालेत भाऊ, बरोबर 25व्या मिनिटाला 25 मिनिटं पूर्ण झाल्याबरोबर तुझं 7 प्रश्न राहिलेत, 8 प्रश्न राहिलेत, तुझं किती का प्रश्न राहिना, आता सेक्शन क्लोज होतोय मनाने, बस दिशेने तुम्हाला सेकंड सेक्शनमध्ये बी मध्ये जाणार. बी मध्ये तुम्ही गेलात, आता पुढचे 25 मिनिटं बाकीचे तिन्ही सेक्शन तुमचे मनाने लॉक असणार आहेत, फक्त बी सेक्शन तुमच्या समोर ओपन असणार आहे. 25 मिनिटं पूर्ण होईपर्यंत बी सेक्शन शिवाय, त्या बी सेक्शन मधल्या 25 प्रश्नांशिवाय तुमचा काही नाही. सर अचानक मला आत्ता आठवलंय मी बी मध्ये असताना की सर ए मधल्या माझ्या 22व्याचं उत्तर 3 लिहायला पाहिजे होते, 3 टिक करायला पाहिजे होते, पण माझ्याकडनं सर क्लिक झाले 2. काहीही करता येत नाही. एकदा सेक्शन कंप्लीट झाल्यानंतर मागच्या सेक्शन ओपनच होत नाही, त्याच्यामुळे कुठल्या प्रश्नाचं उत्तर पुन्हा बदलाबदली करायच्या भानगडीत आपल्याला चान्सेस नाहीये. ही गेम आहे बरं का, लक्षात ठेवा. ही खरा कार्यक्रम झालेला आहे इथं. लय जणांच्या ह्या गोष्टी आणखीन ध्यानात आलेल्या नव्हत्या, पण ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला सेक्शन केले 4, प्रत्येक सेक्शनला 25 25 25 मिनिटं विभागून दिले, प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला सगळ्याच विषयांचे प्रश्न ठेवले, त्यांनी काठिण्य पातळी मॅनेज केलेली आहे. सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम. हा, आता आणखीन इथं एक त्यांनी दिलाय चान्स तुम्हाला काय की सर मला समजा एस सेक्शन चालू आहे माझा आणि एस सेक्शन मध्ये मला पुढे गेल्यानंतर लक्षात यायला लागलंय की सर माझं पाचव्याचं उत्तर मला बदलायचंय, तो तिथं पुन्हा त्याचं पुनरावलोकन करायची त्यांनी संधी तुम्हाला दिलेली आहे. पण कुठपर्यंत संधी? फक्त 25 होईपर्यंत. हा, त्यांनी आणखीन एक तिथं ही केलेलं आहे बरं का की तुम्ही एखाद्या प्रश्नाचं म्हणजे बदलायची संधी म्हणण्यापेक्षा त्यांनी काय केलेलं आहे की तुम्ही त्याला स्टार करू शकता, चिन्हांकित करू शकता. त्या संदर्भातल्या सूचना त्यांनी स्पष्ट दिलेल्या आहेत. त्या काय दिल्या स्पष्ट सूचना त्यांनी बघा नीटनीटकं. सगळ्यात महत्वाची सूचना नीट बघा, या परीक्षांमधल्या परीक्षा विविध कालमर्यादित गटांमध्ये विभागल्या जातील. आता सांगितल्याप्रमाणे ABCD उदाहरणार्थ त्यांनी दिलं काय, 4 विभाग केलेले आहेत, ए विभाग, बी विभाग, सी विभाग, डी विभाग. नीट बघा, प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील, 25 मिनिटाचा वेळ तुम्हाला दिला जाईल. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येत नाही.
या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादात म्हणजे त्याच्या उत्तरात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. काय म्हणते लक्षात आलं? मगाशी सांगितल्याप्रमाणे 25 मिनिटं संपलं, तुझ्या डोक्यात आलं माझं 13व्याचं उत्तर, भाऊ गप्प बसणे, तुझा ती सेक्शन संपलेला आहे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागातील प्रश्न आपोआप सुरू होतील तुम्हाला. पुढची सूचना काय केली बघा, उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो किंवा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. म्हणजे मी कन्फ्यूज आहे, मला पर्याय क्रमांक 2 किंवा 3 मध्ये मला थोडंसं कन्फ्युजन वाटतंय, तर उत्तर देऊन पुन्हा बदला बदलीचा शॉट तुला मिळणार नाहीये. त्यापेक्षा तुला जर द्विधा मनस्थिती असेल की 2 वाटतंय 3 वाटतंय, पण मी ह्याच्यावर थोडा विचार करून ही करेन, हा तू काय करू शकतो, त्याला स्टार करू शकतो, चिन्हांकित करू शकतो. म्हणजे हा तुला पुन्हा तुझं ती पूर्ण झाल्यानंतर पुन्हा हा बघायला मिळणार आहे. पण सगळ्यात गेम काय माहिती आहे का, समजा गृहीत धरा मी बी सेक्शन मध्ये गेलोय, ए माझा पूर्ण झालाय, बी सेक्शन माझा चालू आहे, मी आता बी मधला समजा माझा 7वा प्रश्न आहे आणि मला 7व्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये द्विधा मनस्थिती आहे, हे जर पर्याय क्रमांक 3 आहे का 4 आहे माझ्या लक्षात येईना गेले. मग मी काय म्हणलं, थांब ह्याला परत बघतो. मी परत बघण्यासाठी त्यांनी काय जिथं चिन्ह दिलेलं असेल त्या चिन्हावर मी क्लिक केलं, हा प्रश्न मला परत बघता येतोय. पण सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, बी साठी जो 25 मिनिटाचा वेळ दिला आहे ह्याच 25 मिनिटात म्हणजे बी सेक्शनचे 25 मिनिटं पूर्ण व्हायच्या अगोदरच तुला ह्याच्याकडे बघावं लागेल, अन्यथा इथले 25 मिनिटं पूर्ण झाल्यावर ह्याचा विषय तुझा असणार नाही, हे समजून घ्यायचं आहे. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. पुनरावलोकन करण्यासाठी पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन मात्र केले जाईल, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. संपला विषय. जर लक्षात आलं असेल ठीक आहे, नीट बघा, लय साधा सोपा सरळ खेळ आहे. पण साधा सोपा सरळ खेळ आहे असं म्हणत असताना पुन्हा लक्षात ठेवा की ही सकाळची एक शिप असेल, दुपारची एक शिप असेल आणि सायंकाळची एक असेल, काय त्यांच्याप्रमाणे त्यांना जे योग्य वाटेल त्याप्रमाणे करतील, बरोबर.
सकाळच्या शिफ्टला ए सेक्शन कसा येतोय, त्यांनी तर म्हणतात आम्ही बाबा ते सोपे मध्यम कठीण यांचा सगळा म्हणजे मेळ बसवूनच सगळे सेक्शन तयार करू, पण ह्या सकाळच्या सेटचा बी ए सेक्शनची काठिण्य पातळी, दुपारच्या सेक्शनची, सायंकाळीच्या सेक्शनची, असं जोपर्यंत परीक्षा चालू असणार आहे, जी काय त्यांच्या 8 दिवस 10 दिवस 15 दिवस तलाट्याच्या जवळजवळ 3 टप्प्यात घ्याव्या लागल्या होत्या, तोपर्यंत काठिण्य पातळी कशी कशी मेंटेन करतील कशी नाही काय ती त्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती. पण ॲज अ विद्यार्थी म्हणून आपली तयारी आता मात्र अशी असली पाहिजे की सगळ्याच ह्याच्यावर तुमची प्रचंड कमांड असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सिलेबस नीटनेटका बघणे, मराठी विषय पैकीच्या पैकी, इंग्रजी पैकीच्या पैकीचा प्रयत्न तरी करा. प्रयत्न करायला काय आपल्याला हे होतंय, नाही नाही सर मला अवघडच जातंय, भाऊ इथं कारणं सांगण्यात मजा नाही, अख्ख्या महाराष्ट्रातनं फॉर्म येतात. बौद्धिक चाचणीचा कार्यक्रम तसाच, आणि सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानचं तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, ठीक आहे. नंतर एखादा व्हिडिओ आणखीन तुम्हाला काय ह्याच्यावरचा बनवेल, कशावरचा, सिलेबसवरचा, काही कुठल्याही संदर्भात काय अडचण वगैरे असेल बिनधास्त कॉल करा, व्हॉट्सअप करा, नंबर इथं तुम्हाला ह्याच्यावर दिसत आहे, ठीक आहे. मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. जागा खूप छान आहेत, त्यांनी केलेली सिस्टीम ही फक्त आणि फक्त की जे काही पेपर त्या संदर्भामध्ये कॉपी होणं, काही गोंधळ होणं, अमकं तमकं ह्याच्यामुळं जे हे होतंय तर त्याला कुठंतरी आळा बसावा म्हणून त्यांनी ह्या प्रकारचं केलेलं आहे. व्हिडिओ करण्यामागचा हेतू हाच होता की ही सिस्टीम जरा आपल्या पोरांना नवीन होती, आपल्या पोरांनी 25च्या 25 मराठी, 25च्या 25 इंग्रजी ह्याच पद्धतीने प्रश्नपत्रिका सोडवलेल्या होत्या. ह्याचं भान असावं, ह्याचा प्रॅक्टिस सराव व्हावा तुम्हाला. आताच तुम्ही ह्या पद्धतीची प्रॅक्टिस केली तर अतिशय योग्य राहील. बिनधास्त खूप सुंदर प्रॅक्टिस करा. मला माझ्या हिशोब असा आहे की जरी तुम्हाला वाटत असलं की 100 मिनटं वेळ आहे तर त्या 100 मिनिटाच्या वेळामध्ये जाऊ नका. तुम्हाला इथं वेळ दिसताना जास्त दिसत असेल, पण मला असं क्लिअर कट इथं दिसतंय की हा भयानक वेगळा खेळ होणार. कारण मी आत्ता मगाशी म्हणल्याप्रमाणे काही विद्यार्थी असे सुद्धा असणार आहेत, ए सेक्शन त्यांना म्हणजे ए सेक्शन 10 मिनिटात झाला आहे, 20 मिनटं म्हणजे पुढचे 15 मिनटं हे निवांत बसणार आहे, आणि बी सेक्शनमध्ये गेला ह्याला वेळच पुराणा आहे. बी सेक्शनमधले माझे 13 अटेम्प्ट झाले, सी सेक्शनमध्ये पुन्हा तसाच कार्यक्रम आणि डी सेक्शन सगळ्यात लवकर संपणार. अशा पद्धतीचा कार्यक्रम काही जणांचा होऊ शकतो. त्याच्यामुळं आताच अभ्यास करत असताना कुठलाही इव्हेंट घ्या, कुठलाही घटक घ्या. उदाहरणार्थ तुम्ही मराठीचा माणूस आहे तर मी मराठीच्या संदर्भामध्ये बोलतो की समजा मी माझ्या प्रयोगाचा अभ्यास करायला लागलो, समजा मराठीमधला प्रयोग ही संकल्पना, मी स्वतः आता प्रयोगाचा अभ्यास करत असताना मी ह्यातले तिन्ही काठिण्य पातळी अतिशय मला कळणं गरजेचं आहे की एकदम सिंपल प्रश्न कोणते असतील, ह्याच्यावरचं थोडेसे मध्यम प्रश्न कोणते असतील आणि अत्यंत कठीण असणारे प्रश्न कोणते असतील, ह्या तिघांचा टप्पा व्यवस्थित करा, तिघांचा टप्पा व्यवस्थित करा. असं प्रत्येकात बुद्धिमत्तेत बी तसंच करा, सामान्य ज्ञानचं तर त्यांनी दिलंय तीच व्यवस्थित नीटनेटकं करा आणि तुमच्या इंग्रजीचं सुद्धा ह्या पद्धतीने प्रत्येक घटकामधले सोपे, मध्यम, कठीण अशी परिपूर्ण तयारी तुमची होऊ द्या. काय कुणाला कशाची संदर्भात काय अडचण असेल, नंबर आहे, बिनधास्त हे करा. मनापासून शुभेच्छा देतो आणि इथंच आपला थांबवतो. धन्यवाद.